SM7 News या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आजच्या मोबाईल आणि ईमेलच्या जमान्यात पोस्टल सुविधांची माहिती विद्यार्थ्यांना व्हावी म्हणून दि न्यू इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांनी मुख्याध्यापक एन. डी. देवळे यांच्या मार्गदर्शनाखाली येथील पोस्ट कार्यालयाला भेट दिली. पोस्टल सेवाबद्दल माहिती घेतली. महाराष्ट्र शासनाच्या आनंदाई शनिवार उपक्रमांतर्गत पोस्ट कार्यालयाला भेटीचे करण्यात आले. कार्यालयाचे वरिष्ठ लिपिक आणगे विद्यार्थ्यांना पोस्टल सेवा, पत्रव्यवहार, बचत पत्र आणि मनी ऑर्डर यासारख्या सुविधांबद्दल माहिती दिली. विद्यार्थ्यांनी पोस्ट कार्यालयाच्या विविध विभागांना भेटी दिल्या. भेटीमुळे विद्यार्थ्यांना पोस्टल सेवा आणि त्यांचे महत्त्व समजून घेण्यात मदत झाली. यावेळी मुख्याध्यापक देवळे म्हणाले की, विद्यार्थ्यांचा भावनिक, मानसिक, सामाजिक विकास, आनंदाई बालस्नेही अध्ययन करण्यासाठी आनंदाई शनिवार या उपक्रमाचा उपयोग होतो. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी नवीन शैक्षणिक वर्षात शिक्षण विभागाने आठवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी आनंदाई शनिवार हा उपक्रम सुरू केला आहे. या माध्यमातून दर शनिवारी दैनंदिन अध्यापनामध्ये सजगता, कृती, अभिव्यक्ती या घटकांचा समावेश केला आहे, असे मत उपक्रमशील शिक्षक संजय साबळे यांनी मांडले. यावेळी विद्यालयाचे ज्येष्ठ अध्यापक T. S. Chandekar, H. D. Tardekar, S. G. Yasade उपस्थित होते. आभार एस. जी. साबळे यांनी मानले.